तर नमस्कार मित्रांनो, तर आपलं खूप स्वागत आहे एका न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत कुडाळला. तर चला, आणि तिकडे का जात आहोत ते तुम्हाला डायरेक्ट तिकडे भेटल्यावरती समजेल. चला तर कुडाळला ट्रेनने जाऊया, तुम्ही पण चला. बाय.
माई बाप्पा झोपलेले आहेत. Bye, good night.
बाई, तुला आपण चढलो तेव्हाच होतो. हे तसंच झोपा ना, बाईला पण झोप.
बस बाई टीसीची वाट बघतोय.
नाईट मारणार आहे.
बाई टीसीची वाट बघतोय. बाईला पुन्हा पुन्हा उठायचं नाही आहे.
ती पिसी किती आहे त्यांना तोपर्यंत.
आता पनवेल आलंय.
वाव, काय नजारा भेटलाय, ऑसम एकदम. हा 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 हा, डोळ्याची पारणे फिरले बघ. वाव, गुड गुड.
तो गरम नसणारच, थंड असणार. हा? पण कोणी. हाय पप्पा. फायनली गाईस, आम्ही कुडाळ स्टेशनला पोचलो आणि आता जातोय. चला.
कुडाळ पण मस्त आहे ना?
सगळे मस्त आहे तिकडून, सिंधुदुर्ग, कुडाळ.
कुडाळ पण मस्त आहे.
नाही नाही, बनवलंय रे.
हा.
वाट पण माहिती आहे ना आपल्याला. चालत जायला होईल पण माहिती पण पाहिजे ना.
हा.
आई
आपटलं डोका.
हो.
लोक मस्त.
कधी?
नारळ फुटला.
इथे असं.
नारळ फुटला आता हो ना.
तेव्हा बोलायला फक्त नारळ फुटला. नंतर बघ.
फायनली गाईस आम्ही डेस्टिनेशनला पोचलो.
केलं बघितलं, चल.
आणि आता मी रेडी होते. तर चला आता आम्ही रेडी होऊन नाश्ता करून लग्नाला चाललो आहोत.
हा, चल.
चला. तर मम्मी पप्पा आहेत,
हाय.
मोठी मम्मी मोठे पप्पा पण आहेत.
हा.
सुमुहूर्त सावधान. कार्यारंभी गणेश पूजन करा. ज्ञाते असे सांगती सांगोपांग गणेश वंदन करी. ज्ञानेश्वरी श्रीमती ज्याच्या सार्वजनिक उत्सव गुणे स्वातंत्र्य आले त्वरे तो हा गौरी सूत वधुवरा अद्वैत देव वरे सुमुहूर्त सावधान.
कीर्ती करा.
उज्ज्वला ग्रामीस्ता श्रमा तुम्हा वधुवरा देव सदा मंगल शुभमंगल सावधान.
आले मूळ म्हणून या प्रथम दे कन्या निगे सासरी, माता घालून भूषणा म्हणतसे सांभाळ तोडे सरी, पाली कुंकुम लावूनी पडवे ओटी मध्ये घातले, गालाय सुजलई गालावरी पातले शिवमंगल.
टाकायचे टाकायचे.
सावधान. लक्ष्मीपदे शुभमंगल सावधान. विणा काढून टाका. ते हा करवली करवली ते अशी येणार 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 फोटोसाठी येणार. काळजी करू नका, सगळं ऍडजस्ट केलेलं आहे मी सगळं. असे असे फिरून जागेवर यायचं, तिकडे यायचं आहे. हा,
आपण कसं उभं राहायचं चला.
तुमच्यापेक्षा माझ्या लक्षात आहे सगळं, त्यामुळे त्याची काळजी करू नका.
या पुढे गेल्या, काका पाठी राहिले.
काका पाठी राहील.
मुलीला आणणार ते का नाही निलेशला?
काय आई आहे नाही रे.
आम्हाला बाबाई गावाला म्हणून आम्ही बाबाईचं खाऊ आणल्या गावाला काढून खायला दिलं गाड्याला. बाबाई कुठं आहे? बाबाई मुंबईला गेले, 4 दिवस झाले. काय ते बोलला.
रविवारी कमी आला होता ना.
हा, तुला कोणत्या लोक गेले पण पहिले गेले, टाटा गेले. तिथेच फोन पण आला.
चला तर मित्रांनो, या जेवायला.
सर्वांनी या जेवायला.
मस्त आहे.
लाडू कंजा. भैया एक डझन.
म्हणजे ते पण बघ ना, ते असे नॅचरल व्ह्यू टिपायला आले आहेत.
कसं भारी वाटतं.
पाठी गाडी बसतो.
ना, तिला फक्त ह्या कोपऱ्यातच राहायचं आणि जास्त पण कोपरा पण इकडचा पण
तर मित्रांनो, आता मी फोटोशूटसाठी चालली आहे. चला तर आज आपण कुडाळला एक्सप्लोअर करूया.
आणि ओव्हरटेक करतात ना, ते भीती वाटते, दुसरा काय नाही.
तुम्हाला मी मस्त सीनरी दाखवते, चला. ती भारी वाटते.
ते म्हणजे स्वर्ग आहे बाबा, कोकण म्हणजे स्वर्ग. कोकणात स्वर्गात या, स्वर्गाचं फिलिंग.
चला तर मित्रांनो, आता आपण हॉलमध्ये जाऊया. आता रिसेप्शन आहे. माझा फोटोशूट करत होती मी. फोटोशूट माझ्या पप्पांनी, माझ्या दोन्ही पप्पांनी केला माझा फोटोशूट आज. लई भारी वाटलं मला. कसं वाटतंय मग पप्पा?
मस्त एकदम. हा,
हा,
खूप दमवलं मी आज दोघांना पण माझ्या फोटो व्हिडिओसाठी.
दमवलंय आज.
खूपच छान, खूपच छान.
जेवल्याला पचवायला घेऊन आली होती.
मस्त फुल एन्जॉय केलाय. गणेशने मिस केला.
हा, गणेशने खूप मिस केला.
माझे दादा वहिनींनी खूप मिस केलंय.
माझं ना अजून नाही तर अर्धा तास शूटिंग चालू असतं होता.
माझी दोन्ही दादा वहिनी मला आता इथे पाहिजे होते, पण ते जॉबला आहेत, बिझी आहेत.
आणि समर्थ असता तर
हा बाबू असता तर काय अजून फोटोशूट माझा संपला नसता.
घेऊन जाणार आहेत ना आजकाल.
खूप मजा केली आज, भारी वाटलं.
आजकाल जेवण
फायनली गाईस, लग्न झालं, रिसेप्शन झालं, सगळं व्यवस्थित झालं. बाय. हाय गाईस, तर आता आम्ही मुंबईला निघालो. चलो. रस्ते तर हा एक हा एक, तर माहिती नाही कुठचा रस्ता कुठे जातोय. जातोय आम्ही.
आठव.
नाही आठवत
अरे, रिक्षाने आले.
काय नाही, गावातले माणसं हेल्प करतील आम्हाला.
तेवढं रिटर्न यावं लागेल, दुसरं काय नाही.
तर आमची जनशताब्दी एक्सप्रेस आहे,
तो थांबलाय, मी नाही येत नाही जातो.
4:52ची आहे. तर डायरेक्ट ट्रेन आल्यावर आपण भेटूया. आज भारी वाटते गावातून चालायला, खूप दिवसानंतर आले.
कुडाळ स्टेशनला आम्ही पोहोचलो वॉकिंग करत.
अरे तिथून जवळून जाऊन काढायचं, मस्त व्ह्यू येईल.
मस्त आहे कुडाळ,
आपण दोघं इथे बसलो, आपण तिथे बसलो. बरोबर ना ते?
भारी रे.
एक 50 वाली होती, एक 60 वाली.
आम्ही आता घरी पोचलोय आणि आता वाजले आहेत 1. खूप थकलो, ट्रेन खूप लेट झाली आहे आणि आता झोपतोय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.